पाऊल काय राहील न्याय मागे हे बघा ज्ञानेश्वरीताई मुंडेंकडे काय चर्चा झाली मी मगाशी बोललेलो आहे इथं संतोष भाऊ देशमुखांच्या गावी आणि घरी आल्यानंतर धनंजय भाऊ इथे त्यांचा परिवार इथं आहे या सर्व लोकांशी चर्चा झाल्यानंतर तुम्ही पण ऐकलं असेल इथं असणाऱ्या सर्व ग्रामस्थ आणि बीड जिल्ह्यातून अनेक लोक आणि लातूरचे पण लोक इथं आज आलेले आहेत आणि सगळ्यांचीच भावना अशी आहे की वाल्मिक करारला तुम्ही आता जेलमध्ये घेतलेला आहे साठे आणि इतर जे काही गुन्हेगार त्याच्यामध्ये असतील पण पोलीस त्यांना व्ही आय पी ट्रीटमेंट आहेत का असा प्रश्न हिचा असणारा लोकांना पडत आहे त्यांना बायजेल तेव्हा तुम्ही जेल, जेल बदलताय लागेल तिथं तुम्ही पाठवताय ही व्ही आय पी ट्रीटमेंट कुठेतरी थांबवली गेली पाहिजे आणि ह्या सर्व गुन्हेगारांना वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ठेवणं फार महत्त्वाचं आहे दुसरं वाल्मिक कराची जी गँग आहे जी अजून बाहेर आहे ती तशीच बाहेर आहे आणि त्यांच्या माध्यमातून अजूनसुद्धा काही लोकांना धमक्या दिल्या जातात दहशत दिली जाते आणि चुकीचे धंदे या ठिकाणी केले जातात त्यामुळे कुठं ना कुठंतरी आत बसून वाल्मिक कराड बाहेर अजून गँग चालवतोय का असा सुद्धा प्रश्न इथं असलेल्या लोकांना पडत आहे आता उज्ज्वल निकम साहेबांवर इथं असलेल्या सर्व लोकांचा विश्वास आहे अतिशय चांगली व्यक् व्यक्तिमत्व आहेत आणि उज्ज्वल निकम साहेब आतापर्यंत चांगल्या पद्धतीने लढल्यामुळे सगळ्यांचा त्यांच्यावर विश्वास आहे नक्कीच ते न्याय व्यवस्थेमध्ये संतोष भाऊंना न्याय देण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतील असा आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे पण पोलीस प्रशासन जे आहे ठीक आहे तुम्ही एस पी बदलले अजितदादा पालकमंत्री झाल्यानंतर पर इथं असताना एस पी नवीन आणले गेले पण प्रॉब्लेम असा आहे की एस पी नवीन असले तरी खालची यंत्रणा जुनीच आहे आणि खालची यंत्रणा जर आपण बघितलं त्यांनी बदल्या केल्यात असं ते म्हणतात पण कशा परिवर्ण केजला टाका केजचा परळीत टाका मग कुठला तरी माजलगावचा उचला बीडमध्ये टाका म्हणजे इथल्या इथं कुठंतरी तिथं बदल्या केलेल्या आहेत त्याच्यात आपण जर बघितलं तर असे अनेक लोक आहेत जे खालच्या लेवलला म्हणजे कॉन्स्टेबल लेवलपासून पी आय लेवलपर्यंत ते वाल्मिक कराडबरोबर त्यांनी काम केलेलं आहे त्यांची कुठं ना कुठंतरी दहशत आहे आणि अजूनसुद्धा समजा केजमध्ये एखाद्या व्यक्तीला ट्रान्सफर केला असेल तो परळीमध्ये फोन करतो मध्ये जर ट्रान्सफर केला असेल तो इथे केज मध्ये फोन करतो मग अशा पद्धतीने जी यंत्रणा पाळायला पाहिजे या केसमध्ये ती कुठं त्या ठिकाणी पळत नाही न्याय देत नाही अशी सगळ्यांची भूमिका आहे पण इथे सर्व लोकांचं मत हेच आहे की याच्यामध्ये जर गडबड झाली याच्यामध्ये संतोष भाऊंना न्याय मिळाला नाही आणि सत्तेचा वापर करून तिथं जर पुरावे नाहीतर इतर काही गोष्टी नष्ट केल्या नाहीतर बदलाबदली केली तर इथं असणारे लोक शांत बसणार नाही आणि मी एक तुम्हाला सांगतो इथली लोकं सोडा महाराष्ट्र शांत बसणार नाही इथं असणाऱ्या लोकांनी भूमिका अजून एक घेत असताना त्यांचं मत आलं की संतोष भाऊंना आपले न्याय द्यायचंच आहे पण त्यांच्याबरोबर न्याय देत असताना एक बहीण ज्ञानेश्वरी मुंडे जी स्वतःसाठी लढत आहे त्यांना सधो इथं असणारे ग्रामस्थ संतोष देशमुखांचा परिवार आणि इथं असणारे सर्वच लोक त्यांना सुद्धा सहकार्य पाठबळ इथं मानवतेची हत्या झाली इथं जात धर्म बाजूला ठेवून लोक एकत्रित येऊन हे जे काही मानवतेवर माने हत्या झालेली हल्ला झालेला आहे वाल्मिक कराडली आणि त्याच्या पट्टूंनी केलेला गँगली केलेला जो हल्ला आहे त्या विरोधात इथं असणारे सामान्य लोक एकत्रित आलेले आपण सगळेजण बघू शकतो त्या बैठकीचं मला तरी माहित नाही पण आज येऊन या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांशी मी बोललोय संदीप भैया या भागातलं प्रतिनिधित्व तिथं करतात आणि त्याच्यात बोललो जिल्हा अध्यक्षांपासून अनेक इथं भाऊ आहेत आमच्या महिला पदाधिकारी सर्व लोक इथं आहेत लादूरचे पदाधिकारी आले हे सर्वजण यांच्याबरोबर आहेत जिथं कुठं लागेल तिथं सुप्रियाताई साहेब स्वतः लक्ष देऊन खासदार साहेब स्वतः दोन्ही विषयामध्ये लक्ष देऊन आहेत त्यामुळे सगळेच लोक आज या लोकांबरोबर एकत्रित आहे फक्त लोकांची अजून एक भावना एवढीच आहे की हे दोन प्रकरण पुढे आली लोक लढत आहेत पण असे शेकडो प्रकरणं आहेत जी आजपर्यंत दाबली गेली तिथे असणारे सुद्धा येत्या काळामध्ये पुढे येतील थे आणि त्यांना सुद्धा न्याय द्यायची भूमिका लोकांची आहे थँक्यू